सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा 2025 समितीच्या वतीनं दिनांक 17, 18 आणि 19 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या विविध कार्यक्रमांसाठी भव्य स्टेजचं भूमिपूजन काल सकाळी मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्षा दीक्षाताई दीपक लोंढे, सामाजिक कार्यकर्ते दीपक लोंढे, रुपाली जीवन रायते, उपाध्यक्ष पंकज निकम, शीतल निकम, रवींद्र जोशी, सौ रोहिणी रवींद्र जोशी, योगेश घुगे आणि सौ अर्चना योगेश घुगे, किरण बडे, नवनाथ शिंदे, यशवंत पवार यांच्या हस्ते स्टेजचं भूमिपूजन तसेच शिवाभिषेक करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचा दुग्धाभिषेक करण्यात आला, तर पूजेसाठी ठेवण्यात आलेल्या भवानी तलवारीचे पूजन करण्यात आले. स्टेजचं भूमिपूजन प्रसंगी गणेशाची आरती, छत्रपती शिवरायांचा दुग्धाभिषेक, भवानी तलवार पूजा, शिवरायांची आरती घेण्यात आली आणि यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा 2025 समितीच्या वतीने आयोजित कार्यक्रम पत्रिकेचे लोकार्पण करण्यात आले. 15 तारखेला सातपूर गाव येथे पोवाडा कार्यक्रम, 17 तारखेला शालेय विद्यार्थ्यांचा कार्यक्रम, 18 तारखेला शिवपाळणा आणि 19 तारखेला शिवसह्याद्री हे भव्य महानाट्य होणार असून सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन आमदार सीमाताई हिरे, अध्यक्ष जीवन रायते आणि कार्याध्यक्ष ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे यांनी केले.
जाणता राजा या मैदानावर भूमिपूजन स्टेजचं करण्यात आलेलं आहे. अनेक कार्यक्रमांचं आयोजन या 4 दिवसात होणार आहे. येत्या 15 तारखेला स्वप्नीलजी डुंबरे यांचा पोवाड्याचा कार्यक्रम, जो आपण बघतो की अतिशय महाराष्ट्रभर गाजलेला असा पोवाड्यांचा कार्यक्रम आहे, तो 15 तारखेला होणार आहे. त्याचबरोबर 17 तारखेला सामूहिक नृत्य स्पर्धा विद्यार्थ्यांच्या, या संपूर्ण सातपूर शहरातले जे शाळेतले विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांना संधी मिळावी, व्यासपीठ मिळावं याकरता त्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या पाऊलखुणा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा आणि शिवपालखी शिवपूजन सोहळा असा 18 व 19 तारखेला अशा भव्य कार्यक्रमांचं, म्हणजे 15 ते 19 या चारही दिवस या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. अतिशय सुंदर असे कार्यक्रमांचं आयोजन या समितीने केलेलं आहे. मी संपूर्ण नाशिककरांना आवाहन करेल की या कार्यक्रमांची रूपरेषा आपल्याला मीडियाच्या माध्यमातून मिळेलच. आपण सर्वांनी आवर्जून या सगळ्या कार्यक्रमांना जरूर उपस्थित राहा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव अतिशय दिमाखदारपणे साजरा होणार आहे. आपण जरूर या कार्यक्रमाला या असं मी नम्र आवाहन आपल्या सगळ्यांना करते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.
मी सर्वप्रथम सर्व देणगीदारांचा, सर्व सभासदांचा व सर्व प्रमुख पाहुण्यांचं मी सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या कमिटीच्या वतीने मी सर्वांचे आभार व्यक्त करतो का आपण सर्व या ठिकाणी कार्यक्रमाला आला.
व कार्यक्रमाची आशा हे वाढवली. त्यामुळे मी सर्व शिवजन्म समितीवर सर्वांचे आभार व्यक्त करतो. व तसेच 15 तारखेला सातपूर येथे पोवाड्याचा शाहीर स्वप्नील डुंबरेच्या पोवाड्याचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे 17, 18, 19 3 दिवस या ठिकाणी सातपूर जाणता राजा ग्राउंड या ठिकाणी अशोक या ठिकाणी आज हा कार्यक्रम आहे. आपण सर्वांनी जसे आज उपस्थित राहायचं तसंच आपण पुढचे 4-5 दिवसही मोठ्या संख्येने उपस्थित राहाल अशी आशा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
आज सातपूर शिवजन्मोत्सव समिती 2025 यांच्या वतीने आज जाणता राजा मैदान या ठिकाणी स्टेजच्या भूमिपूजन, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अभिषेक या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी अनेक क्षेत्रातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची सर्वांनी शोभा वाढवली. त्याबद्दल मी सर्व मान्यवरांचे, सभासदांचे आणि देणगीदारांचे खूप खूप आभार मानते. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना माहीत आहे की 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवजन्मोत्सव सोहळा हा मोठ्या थाटामाटात या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याप्रसंगी 15 फेब्रुवारीला पोवाड्याचा कार्यक्रम हा छत्रपती शिवाजी मार्केट या ठिकाणी आयोजित केला असून त्यावेळेस सुद्धा आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे 17 तारखेला सांस्कृतिक कार्यक्रम, 18 तारखेला पाळण्याचा कार्यक्रम आणि 19 तारखेला शिवसह्याद्री हे नाटक मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी सर्वांना विनंती करते. आज या ठिकाणी सर्व आलेत, पत्रकार बंधू सुद्धा मोठ्या संख्येने आलेत, त्यांचे सुद्धा आभार मानते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
या स्टेज भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सीमाताई हिरे, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, इंदुबाई नागरे, योगिता आहेर, नंदुशेठ जाधव, दिलीप गिरासे, गोकुळ निगळ, स्वप्नील पाटील, राजाराम पाटील, भगवान काकड, विकास सोनवणे, डॉक्टर वृषाली सोनवणे, गीता जाधव, कल्पना पाटोळे, जान्हवी तांबे, रोहिणी देवरे यांच्यासह समितीचे माजी अध्यक्ष नितीन निगळ, सचिन गांगुर्डे, निवृत्ती इंगोले, किशोर निकम, संजय राऊत, GS Sawale तसेच मुन्ना तुपे, देवा जाधव, दीपक वाकचौरे, वैभव ढिकले, ज्ञानेश्वर निगळ, महेश आहेर, धीरज शेळके, राजेंद्र पाटील, किरण पाटोळे, रवी पाटील, गौरव जाधव, नरेश सोनवणे, हेमंत शिरसाट, शरद शिंदे, रवींद्र देवरे, हिरामन रोकडे, अनिल सोनवणे, चंद्रकिशोर मुंदडा, एकनाथ तिडके आदींसह शहरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक अशा विविध क्षेत्रातील असंख्य मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक शिवजन्मोत्सव सोहळा 2025 समितीचे सर्व पदाधिकारी, कोर कमिटीचे सर्व पदाधिकारी तसेच सातपूर शहरातील असंख्य शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.